प्रभाग क्रमांक 7 मध्ये मी शिवसेना पक्षाकडून उमेदवार म्हणून आहे. माझ्यासोबत अनिकेत दादा पिसे हे उमेदवार आहेत. त्याचबरोबर मनीषाताई कंसे आणि मनोरमाताई सपाटे असे आम्ही 4 जण पॅनल टू पॅनल मतदान करण्याकरता, लोकांचे आशीर्वाद घेण्याकरता जात आहोत. प्रभागामध्ये प्रचंड आनंदाच्या वातावरणात लोक आमचं स्वागत करतात. वडीलधारी मंडळी असतील, महिला असतील, युवक मित्र असतील, या सगळ्यांना आम्ही भेटून आजवर केलेली कामं आम्ही त्यांच्या समोर मांडतो. याच प्रभागातून आम्ही गेल्या 9 वर्षाखाली याच प्रभागातून निवडून आलेलो आहे. त्याच्यामुळं गेल्या कामाच्या जीवावरती आणि मी केलेल्या लोकसंपर्कावरती लोकांसमोर जात असताना लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आम्हाला बघायला मिळतोय. मला माहित आहे, राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जी लाडकी बहीण योजना आणली, या लाडक्या बहिणीच्या योजनेमुळं सर्वसामान्य महिलांना असं वाटते की लाडक्या भावाचे कोणीतरी माणसं आलेत, अशा पद्धतीनं लोक आम्हाला प्रेमाने आदराने बोलवतात. विधानसभेत त्यांना शिवसेना पक्षाचं बटन दाबायला मिळालेलं नाही आहे, लोकसभेत शिवसेना इथं लढलेली नाही आहे. त्याच्यामुळं आता लाडक्या बहिणींना जी काही योजना मिळाली त्यांना एकनाथजी शिंदे साहेबांचे आभार मानण्याकरता शिवसेना पक्षासमोरीलचं बटन दाबून त्यांना शिंदे साहेबांना त्यांची परतफेड त्यांच्या कामाची करायची आहे, हे लोक होऊन महिला सांगत असतात. आणि शिंदे साहेबांची जी क्रेज आहे त्यावरती तुम्ही बघितलं असेल, झालेल्या त्या नगरपालिकेचा जो निकाल आहे त्याच्यामध्ये शिवसेना दुधनीपासून ते सांगोल्यापर्यंत ज्या पद्धतीनं भगवा ध्वज फडकावत निवडून आली आहे, त्याच पद्धतीनं सोलापूर महानगरपालिकेमध्ये एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार, आमची दोघांची युती आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना, या दोन्ही युतीच्या लोकांना नक्कीच सोलापूर महानगरपालिकेमध्ये लोक पसंती मिळवतील आणि आम्हाला दोघांच्या विचाराचा महापौर सोलापूर महानगरपालिकेवर मिळेल.
घड्याळाच्या काठावर धनुष्यबाण आहे. त्याचसोबत प्रभाग क्रमांक 7 मध्ये आपले विरोधक जे आहेत उभे रणांगणात, कमळ आणि तुतारी यांचा एक प्रचार चालू आहे. काय आव्हान आहे आणि आपण काय सांगू इच्छिता सोलापूर?
नाही, भारतीय जनता पार्टी कमळ यावर जे काही उमेदवार आहेत, संपूर्ण शहरातच बोलायचं तर 102 जागी भारतीय जनता पार्टीनं 50% उमेदवार बाहेर पक्षातनं आयात केलेले आहेत. मी प्रभाग वाईज सांगू शकतो कोणत्या प्रभागामध्ये तुम्ही भारतीय जनता पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ता एकीकडे रडत असताना कशा पद्धतीच्या उमेदवाऱ्या दाखल केल्या गेल्या, आमदारांनी स्वतःचे चमचे निवडून आणण्याकरता निष्ठावंतांना कशा पद्धतीनं डावललंय हे सगळ्यांनी बघितलंय. त्यांच्या पाहुण्या रावळ्यां त्याच्या चमचा सोडून कुणालाही उमेदवारीचा इथं दिलेली नाही आहे. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी आहे. जर सर्वसामान्य कार्यकर्त्याला तिकीट मिळालं असतं तर नक्की असं वाटलं असतं की बाबा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना संघर्ष होत आहे. पण भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना संघर्ष होत नाही, तर राष्ट्रवादी काँग्रेसमधून आलेले उमेदवार, उबाठातनं आलेले उमेदवार, असे बाहेर पक्षातनं, काँग्रेस पक्षातनं आलेले, खास करून तर काही प्रभागामध्ये MIM मधल्या उमेदवारांना भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिलेल्या आहेत. त्याच्यामुळं एकीकडे सांगायचं 1000 फॉर्म आमच्याकडे आलेत आणि 50% यादी जर दुसऱ्या पक्षातले असेल तर मला हे इलेक्शन काय भारतीय जनता पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ता लढतंय असं कुठंच वाटत नाही. मी वयाच्या 22व्या वर्षीपासून इलेक्शन लढतो. 2007ला पहिल्यांदा निवडून आलो. आतापर्यंत हे माझं आयुष्यातलं माझं उमेदवारीचं चौथं इलेक्शन आहे. पण मला असा कधीच प्रशासनातला अनुभव आला नव्हता. ज्या पद्धतीनं इथं बी फॉर्म संदर्भात जे काही घटना घडली त्या दिवशी नंतर सुद्धा असे कित्येक किस्से आहेत. उमेदवाराला मागं घेण्याकरता लाखो रुपयाच्या आमिष दिल्या गेल्या. तुम्ही बघितलंय कशा पद्धतीनं आमदार स्वतःच्या आत्याचा हात पकडून रस्त्यावर ओढत आणून त्यांच्या डोळ्यातलं पाणी अश्रू दिसत होतं. त्यांनी त्यांच्या छातीवरचा धनुष्यबाण सुद्धा काढला नव्हता. अंगारामताईंना ज्या पद्धतीनं तिथं आणून त्यांना बळजबरीने त्यांचा फॉर्म काढून घेतलाय, हे सगळ्या उघड्या डोळ्यांनी सोलापूरकरांनी बघितलेलं आहे. ज्या पद्धतीनं फॉर्म मागे घेण्याकरता सर्वतेसारख्या एका युवकाची हत्या होते, हे कुठेही इलेक्शन लोकशाहीला धरून राहिलंय असं वाटत नाही. या इलेक्शनमध्ये इलेक्शन राहिलंय का यांची सत्तेचा माज राहिलाय अशा पद्धतीचे इलेक्शन चालू आहे.
बापू, सध्या राज्यात असं पाहायला मिळतंय की अनेक जण बिनविरोध निवडून येत आहेत भारतीय जनता पार्टीकडून आणि जल्लोष आतापासूनच खऱ्या अर्थानं सुरू झालाय मतदानापूर्वीच. काय सांगाल एकंदरीत परिस्थिती?
नाही, बिनविरोध लोकांनी जर फॉर्म भरले नसतील, लोकांनी जर त्यांच्या समोर उमेदवार टाकले नसतील तर ते बिनविरोध म्हणता येईल. पण जर बिनविरोध न होता फॉर्म भरलेला आहे, तुम्ही बळजबरीनं आणून त्याला आमिष दाखवताय, त्यांना धाक दाखवताय, त्याला पैशाचं बळ दाखवताय, अशा गोष्टीने जर उमेदवार मागे घेत असाल तर ते बिनविरोध नाही होणार, तर ते सत्तेच्या मुळे घेतलेल्या काही गोष्टींचा उमेदवारी मागे आहे असं म्हणावं लागेल. त्याच्यामध्ये तुम्ही प्रेमापोटी किंवा तुमच्या समोर उमेदवारच नव्हता असं वातावरणात ते इलेक्शन झालेलं आहे असं मानता येणार नाही.
शिवसेना आणि राष्ट्रवादी आपण नेते आहात, स्टार प्रचारक कोण कोण येणार आहे आणि कधी सभा वगैरे होणार आहे?
शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस या दोघांची युती सोलापुरात झालेली आहे. 50-50% जागेच्या फॉर्म्युल्यावर आम्ही लोकांसमोर जातोय. आदरणीय अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे साहेब हे दोन्ही नेते महाराष्ट्रातले सक्षम आणि विश्वासू नेते म्हणून ओळखले जातात. या दोघांनी करून दाखवलंय आणि मग मतं मागायला जातात. तुम्ही माहित असेल बारामती असेल, पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, इथं अजितदादांनी ज्या पद्धतीचं काम उभं केलेलं आहे हे संपूर्ण महाराष्ट्राला माहित आहे. आणि एकनाथजी शिंदे साहेबांनी ठाणे असेल, कल्याण डोंबिवली असेल, नवी मुंबई असेल, या क्षेत्रात त्यांनी जे काही काम केलेलं आहे ते काम बोलत आहे. सोलापूरचा पाण्याचा प्रश्न महत्वाचा आहे. सोलापूर महानगरपालिकेवर याआधी काँग्रेसची सत्ता राहिलेली आहे. गेली 40 वर्ष काँग्रेस सत्तेत होते आणि गेली 9 वर्ष झालं भारतीय जनता पार्टी इथं सत्तेत आहे. इथे दोघंही सत्तेत असताना अजूनही लोकांच्या डोळ्यातलं पाणी ते पुसू शकले नाहीत. आज नळाला पाणी नाही, डोळ्यात पाणी आहे, पण लोकांच्या नळाला पाणी मिळत नाही, 8-8 दिवस पाणी येत नाही. त्याच्यामुळे लोक प्रचंड त्रस्त आहेत. जर ही सत्ता अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे साहेब यांच्या पक्षाच्या हातात दिली, शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसच्या हातात, आणि आमच्या विचाराचा जर महापौर झाला तर हा पाणी प्रश्न एका झटक्यात निकाली काढू शकतील अशी क्षमता असलेले नेते आमच्याबरोबर असल्यामुळं मला सोलापूरकरांना माझं आव्हान आहे की आपण शिवसेना पक्षाचे व राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळाचे उमेदवार निवडून द्यावेत आणि महापालिकेमध्ये एक सक्षम नेतृत्व महापालिकेला या कारभार राखण्याकरता आपण द्यावा असा मी आशा करतो. राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे 9 तारखेला सोलापूरला येणार आहेत. त्यांचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ते नवी पेठ मार्गे जगदंबा चौकापर्यंत त्यांच्या रॅलीच्या माध्यमातून रोड शो होणार आहे. कारण लोक शिंदे साहेबांची एक झलक बघण्याकरता, शिंदे साहेबांना हात मिळवण्याकरता प्रचंड आतुर असतात. तुम्ही बघितलं असेल महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब ठाकरेंनंतर विदाऊट पैशानं जर माणसं कुठल्या नेत्याला बघायला येत असतील तर ते एकमेव चेहरा आता सध्या विश्वसनीय राहिलेला म्हणजे शिंदे साहेब आहेत. आणि त्यांची सभा जगदंबा चौकात होईल, पण त्यापूर्वी त्यांचा रोड शो होईल आणि तिथून लोकांना भेटत भेटत साहेब तिथं जातील आणि तिथं मग उमेदवारांनाही मार्गदर्शन करतील आणि जनतेलाही महापालिकेत शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना निवडून आणण्याचं आवाहन करतील.
Like, subscribe, click on the bell.